नमस्कार मित्रांनो, मी Maharashtra चा छोटा पुढारी घनश्याम दरोडे, Chota Pudhari Big Boss fame या यूट्यूब चॅनलमध्ये मनापासून सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, काल सोशल मीडियावरती वैभवीताईंचा जबाब Viral होत आहे आणि जबाब ऐकल्याच्या नंतर अतिशय हृदय पिळून टाकणारी घटना घडलेली आहे. तो जबाब ऐकताच कुणाच्याही अंगावरती, शत्रूच्या अंगावरती डोळ्यातून तर पाणी येईलच, पण काटा आल्याशिवाय राहत नाही. मित्रांनो, बघितला असेल वैभवीताईंचा जबाब, आपण सर्वांनी ऐकला असेल सोशल मीडियाच्या माध्यमातून. जेव्हा सात डिसेंबरला जेव्हा पहिला विष्णू चाटेचा फोन आलता Santosh Deshmukh सरांना की आम्हाला वाल्मिक अण्णा कराड साहेबांच्या सांगण्यावरून, आदेशावरून तुम्ही जो खंडणी अडवण्याचा प्रयत्न केला त्याच्याशी घातक परिणाम होते, तुम्ही कुणाला अडवलंय कुणाला नाटताय याचा विचार करा. तेव्हा Santosh Deshmukh साहेब म्हणत होते, दादा एवढं चिडण्यासारखं नाही, तापण्यासारखं नाही, विचार करा, गोरगरिबांची कंपनी चालू द्या. मी पण त्याच्यानंतर सुद्धा आठ तारखेला सुद्धा विष्णू चाटेंचा परत कॉल आला. त्याच्यानंतर दहा ते बारा मिनिटं त्यांच्यामध्ये जे कॉल चालू होता, बोलणं चालू होतं, त्या कॉलमध्ये असं दिसत होतं Santosh Deshmukh सर पूर्णपणे घाबरलेले, व्हायबल झालेले. आणि तेव्हा ते त्यांच्या लेकीला काय म्हणतायत आठ तारखेला, बाई काळजी घे, माझं काही कमी जास्त झालं तर. म्हणजे त्यांना पुढं दिसत होतं आपण कुणाशी नडलोय आणि का नडलोय. पण का नडलोय तर समाजाच्या हितासाठी, समाजासाठी आणि तरुण पोरांना रोजगार मिळण्यासाठी, जे बेरोजगार आहेत त्यांना रोजगार मिळण्यासाठी आणि खंडणी न जाता गरिबांच्या मुखातला घास गरिबांसाठी राहण्यासाठी ते नडलेले. पण पुढं मरण दिसत असून सुद्धा घरच्यांना आधार देण्यासाठी ते काय म्हणले, माझं बरं वाईट झालं तर माझ्या आपल्या भावाला आणि आईला आपल्या सांभाळ, त्यांना दुःख देऊ नको. अरे काय ते बाप आहे, काय त्या घरच्यांना वाटत असेल जी घटना घडते. त्याच्यानंतर आठ तारखेला जेव्हा अख्ख्या घरच्यांना कळतं विष्णू चाटेचा कॉल जर होऊन अख्ख्या घरच्यांना माहीत होतं विष्णू चाटे त्यांना धमकावतोय, त्यांचे पुरावे होते. आठ तारखेला हे जरा प्रकरण झाल्याच्या नंतर लेकीला सुद्धा समजावून सांगितलं आणि नऊ तारखेला तर त्यांना कळतं घरी की आपला बाप गेलाय. काय परिस्थिती असेल विचार करा प्रत्येकाने. आता मला कमेंटमध्ये बरेच जण भुकणारे असेल, पण प्रत्येकाने आपला आपला घरचा व्यक्ती तिथं घ्या आणि विचार करा, जर आपल्या घरच्या व्यक्तीबरोबर जर असं झालं असेल तर माझं सरकारला एक विनंती आहे, अजून किती पुरावे पाहिजेत तुम्हाला, आणि अजून बी लक्ष, अजून बी पुरावे उलगडतील, अजून बी सत्य बरंच काही बाहेर येणार आहे. पण खंडणीसाठी, ह्या मोहापाईसाठी एका चांगल्या होतकरू सरपंचाचा आणि एका घरच्या सदस्याचा जीव गेला. आणि आपण सोशल मीडियावरती बघितलं असं काय त्या बिचाऱ्याने पाप केलं, की त्याला अशी क्रूरपणे त्याची हत्या करावी लागली. पण एवढं मारायचं, फार जगातूनच हिरवून घेतलं त्याला. पण एका बाप, एक नवरा आणि एक कुटुंब आणि एका गावचा सरपंच हिरवून घेतला. मग मला आता असा प्रश्न पडतोय, काल कोणतरी म्हणत होतं आरोपी गेले, आरोपी मारले, आरोपी मारले की नाही, आता चौका चौकात पुतळे जाळतायत. माझी समाजाला एकच विनंती, पुतळे जाळायची वेळ नाही आता. ही आरोपींची पुतळे जाळू नका, आता त्यांना जाळायची वेळ, हे ध्यानात ठेवा. कारण Santosh Deshmukh साहेबांना त्या वैभवीला ताईला न्याय मिळाला पाहिजे आणि तो न्याय हे सरकार देणार नाही तर आपण सर्वांनी, सर्वसामान्य जनतेने न्याय द्यायचा आहे. कायद्याचा लढा कायद्यानेच लढायचा आहे, कारण सरकार अजून बी मूग घेऊन गप्प आहे. पण सरकारला माझी सर्वांना एक विनंती आहे की संतोष देशमुखच्या कुटुंबाला न्याय मिळणं गरजेचं आहे. त्या वैभवताईच्या अश्रूची प्रत्येकाला शपथ आहे, जोपर्यंत तुम्ही न्याय देत नाहीत तोपर्यंत त्या अश्रूची शपथ तुम्हाला पुसता येणार नाही. समाजाने सर्वांनी मला एकच सांगायचं आहे, जातीचं राजकारण करू नका, मानवता धर्म पाळा आणि त्या ताईला न्याय द्या. ती ताई आपल्याकडे न्यायासाठी भीक मागते. काल जागतिक महिला दिन होता, त्या जागतिक महिला दिनाला त्याच महिलेला न्याय मिळवून द्यायचा हे ध्यानात ठेवा. आपण सर्वांनी एकच काम करा आणि ताईचे वैभवी ताई देशमुख कुटुंबाच्या मागे आपण सर्वांनी लोकांनी खंबीरपणे उभा राहायचे आणि त्यांना साथ द्यायची. भलेही मला कमेंट येतात, फोन येतात, ट्रोलिंग होत आहे, पण जोपर्यंत देशमुख कुटुंबाला न्याय मिळत नाही तोपर्यंत मी तर काही गप बसणार नाही. व्हिडिओच नव्हे तर सरकारला सुद्धा विनंती करतोय, तुम्ही सत्तेत आहात, मुख्यमंत्री Devendra Fadnavis साहेब, आता लई तुम्ही अंत पाहू नका. कोर्टावर तारीख पे तारीख, तारीख पे तारीख नाही, आता सगळे गुन्हे सिद्ध झालेले आहेत. आता लवकरात लवकर त्या आरोपींना फाशी झाली पाहिजे आणि त्याच्या डेड बॉड्या जनतेसमोर दिसल्या पाहिजे, हीच विनंती करतोय.